ई तिकिटाचा काळाबाजार मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याची माहिती मिळाल्याने रेल्वेच्या गुन्हे गुप्तचर शाखा कल्याणच्या वतीने टिटवाळा बनेली परिसरात छापा रचण्यात आला. सोमवारी एकोणतीस एप्रिल रोजी सीबीआय कल्याण I T सेलकडून पाच वेगवेगळ्या टीम तयार करत या टीमने बनेली परिसरातून पाच एजंटना ताब्यात घेतले आहे. मोहम्मद जावेद आलम जाहिद अली अन्सारी वय वर्ष तेहतीस, अफरोज आलम वजाहत अली वय वर्ष एकोणतीस, जैद हैदर अली सिद्दीकी वय वर्ष सत्तावीस, सलमान मो मन्नान वय वर्ष तेवीस, अब्दुल सलाम कमरुद्दीन मोमीन वय वर्ष चोवीस अशी आरोपींची नावे असून त्यांच्याकडून ऐंशी हजार नऊशे शहाण्णव रुपये किमतीच्या काही दिवसांपूर्वी बुक केलेल्या छत्तीस तर आज बुक केलेल्या साठ हजार दोनशे शहाऐंशी रुपये किमतीच्या एकोणीस तिकीट जप्त करण्यात आल्याची माहिती रेल्वेच्या I T विभागाकडून देण्यात आली आहे. सुट्टीच्या काळात रेल्वेचे आरक्षण मिळत नसल्याची कायमच ओरड होत असून तिकीट विक्री सुरू होताच काही क्षणातच रिझर्वेशन फुल दाखवत असल्याने प्रवाशांकडून ट्विटरसह काउंटरवर तक्रारी केल्या जात होत्या. इतक्या झपाट्याने तिकीट बुक होत असल्याने यात काळाबाजार होत असल्याची शक्यता गृहीत धरून याचा शोध घेण्यासाठी रेल्वेकडून विविध पथके नेमण्यात आली होती. या पथकाने टिटवाळा बनेली परिसरात छापा टाकला. या छाप्यात मोबाईल रिपेअरिंग सेंटर आणि मोबाईल विक्री सेंटर सह घरातून ऑनलाईन पद्धतीने तिकिटाचा काळाबाजार या आरोपींकडून सुरू असल्याचे निदर्शनास आल्याने या सर्व आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्यात आल्याची माहिती रेल्वेकडून देण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.